संत तुकडोजी महाराज जीवनचरित्र भाग 1. महाराष्ट्राच्या संत परंपरेत अनेक विभूती घडल्या. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत सावतामाळी, संत जनाबाई, संत मुक्ताबाई इत्यादी संतांनी भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग व कर्ममार्ग यांचा प्रसार करून समाजाला दिशा दिली. या अखंड संत परंपरेचा वारसा 20व्या शतकात पुढे नेणारे एक तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजे संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराजांनी केवळ आध्यात्मिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक, राजकीय आणि साहित्यिक क्षेत्रातही अमूल्य कार्य केले. त्यांची गीते, भजने, अभंग आजही लोकांना प्रेरणा देतात. ग्रामगीता या ग्रंथातून त्यांनी गावोगाव विकासाचे तत्वज्ञान मांडले. समाजातील अंधश्रद्धा, व्यसन, अन्याय, विषमता दूर करून माणसा माणसात बंधुभाव निर्माण करण्याचे कार्य त्यांनी केले. गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली, तुरुंगवास भोगला, आंदोलनात भाग घेतला. त्यांनी आपल्या कीर्तनातून स्वातंत्र्याचा संदेश पसरवला. त्यांचे जीवन हे श्रद्धा, श्रम, सेवा या त्रिसूत्रीवर आधारलेले होते. आजही तुकडोजी महाराजांचे विचार तितकेच जिवंत आहेत. ग्रामविकासांची तत्वे, नैतिकतेचे धडे, श्रमसंस्काराचे महत्त्व, समाजातील ऐक्याची गरज हे सारे विषय त्यांच्या विचारातून दिसतात. त्यामुळे त्यांचे जीवनचरित्र केवळ एखाद्या संताची कथा नाही, तर संपूर्ण भारतीय समाजाची मार्गदर्शक आहे. संत तुकडोजी महाराजांचा जन्म 30 एप्रिल 1909 रोजी विदर्भातील यावली, अमरावती जिल्ह्यात झाला. त्यांचे बालनाव महुराज होते. ते लहानशा गावात साध्या शेतकरी कुटुंबात जन्मले. त्यांच्या घरात धार्मिक वातावरण होते. लहानपणापासूनच महुराजांना म्हणजे नंतरचे तुकडोजी महाराज भजन, कीर्तन, वाचन, वादन यांची प्रचंड आवड होती. खेळकर वृत्ती असली तरी त्यांच्या मनात आध्यात्मिक ओढ खोलवर होती. गावातील धार्मिक समारंभ, हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन यात ते आनंदाने सहभागी होत. बालपणीच त्यांचा स्वर गोड होता. जेव्हा ते भजन म्हणत तेव्हा गावकरी मंत्रमुग्ध होऊन ऐकत. साधी सोपी भाषा, सरळ अभंग आणि मनाला भिडणारे स्वर यामुळे लहान वयातच लोक त्यांना लहान संत म्हणू लागले. त्यांचे आई वडील साधे धार्मिक वृत्तीचे आणि कष्टाळू होते.
त्यांनी मुलाला लहानपणापासूनच, बालपणापासूनच चांगले संस्कार दिले. आईने त्यांच्यामध्ये माया, दया, करुणा, सेवा आणि संयम यांचे बीज पेरले. त्यामुळे लहानपणापासूनच तुकडोजींमध्ये लोकसेवेची वृत्ती निर्माण झाली. गावात जेव्हा एखादा हरिनाम सप्ताह होत असे तेव्हा महुराज पहिल्यांदा नाचत, टाळ वाजवत, अभंग म्हणत मंडपात जात. त्यांचा आवाज ऐकून लोक म्हणत, हा मुलगा मोठा संत होणार. जेव्हा ते 8 किंवा 9 वर्षाचे होते तेव्हा एका संताचे कीर्तन ऐकून ते इतके भारावले की दुसऱ्याच दिवशी त्यांनी स्वतः टाळ घेऊन गावात लहान कीर्तन करायला सुरुवात केली. लहानपणीच त्यांना जनावरांवर, पक्ष्यांवर प्रचंड प्रेम होते. कुठेही जखमी पक्षी दिसला तरी तो घरी आणून त्यांची काळजी घेत. यावरून त्यांच्या करुणामयी स्वभावाचा प्रत्यय येतो. महूराजांचे औपचारिक शिक्षण जास्त झाले नाही. गावातले प्राथमिक शिक्षण झाल्यावर त्यांची ओढ अध्यात्माकडे वळली. मात्र त्यांनी स्वतः वाचन, श्रवण आणि अनुभवातून मोठे ज्ञान प्राप्त केले. आयुष्यभर त्यांनी गावोगाव फिरून लोकांशी संवाद साधत लोकशिक्षण केले. लहान वयातच त्यांना टाळ, वीणा, ढोलकी अशा वाद्यांची आवड निर्माण झाली. स्वतः भजन म्हणणे, नृत्य करणे, वाद्य वाजवणे हे त्यांना अत्यंत प्रिय होते. संगीत आणि अध्यात्म यांचा संगम त्यांच्या आयुष्यात सुरुवातीपासूनच दिसून येतो. लहानपणापासूनच महुराज म्हणजे नंतरचे तुकडोजी महाराज, त्यांच्या मनात ईश्वर प्राप्तीची आस होती. गावातील कीर्तन, भजन ऐकताना त्यांना एक वेगळे आध्यात्मिक आकर्षण जाणवायचे. पण त्यांच्या मनात प्रश्न होता, फक्त अभंग म्हणण्यात काय अर्थ आहे? खरा ईश्वर कसा सापडेल? हा प्रश्न मनात घेऊन ते लहानपणापासूनच सतत शोधात होते. त्यांच्या मनाला योग्य मार्गदर्शन करणारा खरा गुरु मिळावा अशी त्यांची प्रबळ इच्छा होती. या शोधयात्रेत त्यांना अखेर त्यांच्या जीवनाला दिशा देणारे संत मिळाले, संत माधवनाथ महाराज. ते नाथपंथीय परंपरेतील एक महान साधक होते. आध्यात्मिक तेज, साधेपणा, करुणा आणि योगसिद्धी यामुळे ते जनमानसात पूजनीय होते. महुराज जेव्हा प्रथम माधवनाथ महाराजांना भेटले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना असे वाटले की याचाच मी शोध घेत होतो. त्या क्षणापासून महुराजांनी माधवनाथ महाराजांना आपले सद्गुरू मानले. माधवनाथ महाराजांनी महुराजांची ओढ पाहून त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. त्यांनी त्यांना नाम दिशा दिली आणि भजन कीर्तनाचा खरा अर्थ सांगितला. त्यांनी शिकवले की भजन म्हणजे फक्त गाणे नाही, तर आत्म्याचा ईश्वराशी संवाद आहे.
कीर्तन म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नव्हे, तर जनजागृतीचे शस्त्र आहे. साधना म्हणजे केवळ जंगलात बसणे नव्हे, तर लोकांमध्ये राहून समाजासाठी कार्य करणे आहे. या शिकवणुकीने महूराजांचे जीवनच बदलले. गुरुच्या आश्रयात महूराजांनी कठोर साधना केली. दिवस रात्र नामस्मरण, भजन, ध्यान यात ते रमू लागले. त्यांनी योगाभ्यास, ज्ञान आणि उपासना यांचा अनुभव घेतला. अनेकदा ते तासन तास टाळ वाजवत, नाम गजर करत बसत. गुरुकृपेने त्यांच्यामध्ये एक अलौकिक तेज निर्माण झाले. माधवनाथ महाराजांनी त्यांना सांगितले, महूराज, तू केवळ स्वतःसाठी साधना करू नकोस. गावोगावी फिर, भजन कीर्तन कर, लोकांना जागव. खरी साधना म्हणजे जनकल्याण आहे. ही शिकवण आयुष्यभर तुकडोजी महाराजांनी पाळली. त्यांनी गावोगाव फिरून कीर्तनाद्वारे लोकजागृती सुरू केली. त्यांच्या कीर्तनात विनोद, कथा, उपमा आणि अनुभव यांचा सुंदर संगम असे. ते नेहमीच गावकऱ्यांना अंधश्रद्धा, व्यसन, जुगार, अन्याय यापासून दूर राहण्याचा सल्ला देत. त्यामुळे त्यांच्या कीर्तनाकडे फक्त भक्तच नाही, तर शेतकरी, मजूर, स्त्रिया, मुले सगळ्यांचा ओढा होत लागला. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तुकडोजी महाराजांनी अनेकदा कठोर तपश्चर्या केल्या. अनेक दिवस उपवास करून फक्त पाण्यावर राहून त्यांनी ज्ञान साधना केली. त्यांनी एकांत जंगलात जाऊन योगाभ्यास करून आत्मानुभव घेतला. पण तरीही ते समाजापासून दुरावले नाहीत. उलट समाजातच राहून सेवा केली. संत तुकडोजी महाराज नेहमी म्हणायचे, माझ्या जीवनातील सर्व यश माझा गुरु माधवनाथ महाराजांमुळेच आहे. त्यांनी मला देव दिला, विचार दिला आणि लोकांसाठी जगण्याची प्रेरणा दिली. गुरूंच्या कृपेने त्यांचे नाव तुकडोजी पडले. टाळ भजन करताना त्यांच्या हातात टाळाचे तुकडे वाजायचे. त्यावरून लोक त्यांना तुकडोजी म्हणू लागले. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तुकडोजी महाराजांनी ओळखले की साधना म्हणजे केवळ वैराग्य नव्हे. खरे संतत्व म्हणजे समाजाला वर नेणे, लोकांच्या अज्ञान, गरिबी, व्यसन, अंधश्रद्धा यांचा नाश करणे हीच खरी उपासना आहे.
या विचाराने पुढे त्यांचे सर्व कार्य आकारले. मग ते कीर्तन असो, ग्रामगीता असो किंवा स्वातंत्र्य संग्रामातील योगदान असो, गुरु माधवनाथ महाराजांच्या मार्गदर्शनामुळे महुराज संत तुकडोजी महाराज झाले. साधना, नामस्मरण आणि भजन यासोबतच त्यांनी समाजजागृतीचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या कीर्तनातून ते लोकांच्या हृदयात उतरले आणि लोकहितासाठी कार्य करण्याची प्रेरणा घेतली.